नमस्कार. अ, बार्शी नगर परिषदेतर्फे अ, बार्शी नगरपालिकेची कार्डियक ॲम्ब्युलन्स आहे. त्या ॲम्ब्युलन्सचे पूर्वीचे दर थोडेसे जास्तीचे होते, त्यामुळं अ, रुग्णा लोकांचा रुग्णांचा प्रतिसाद थोडा कमी होता. परंतु आपण धोरणात्मक निर्णय घेऊन पूर्वीचे जे तीस रुपयाचे रेट होते ते पंचवीस रुपयावरती आणले आणि पंचवीस रुपयावरचे रेट आता आपण पर किलोमीटर वीस रुपयापर्यंत खाली आणलेले आहे. त्याचबरोबर जे नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, जे कॉन्ट्रॅक्च्युअल असू द्या किंवा नगरपालिकेचे परमनंट कर्मचारी असू द्या, या सगळ्यांसाठी आपली कार्डियक ॲम्ब्युलन्स he free of cost आहे, मोफत आहे. त्याचबरोबर आपल्या नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांचे जे आप्तस्वकीय कुटुंबीय आहेत त्या कुटुंबियांकरता पर किलोमीटर रेट हा पंधरा रुपये आकारण्यात आलेला आहे. त्यामुळं बार्शीकरांना एक नम्र आवाहन आहे की ही अतिशय सुसज्ज असणारी बार्शी नगरपालिकेची कार्डियक ॲम्ब्युलन्स आहे. त्या ॲम्ब्युलन्सचा गरजेसाठी नक्कीच वापर करावा. सर्व डॉक्टर्स बंधूंना पण विनंती आहे की आमची कार्डियक ॲम्ब्युलन्स ही अद्ययावत आहे. आपल्याकडनं रेफर झाल्यानंतर नक्कीच रुग्णांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल. आता ह्या कार्डियक ॲम्ब्युलन्सबरोबरच दुसरा एक महत्त्वाचा विषय आपल्या माध्यमातून मी समस्त आपले बार्शीकर नागरिक बंधू भगिनींना आहे त्यांना एक आवाहन आहे की नगरपालिकेचं प्रधानमंत्री आवास योजनेचं पहिलं आपलं एकशे चौ एकवीसशे चौदा घरं जवळपास पंच्याण्णव टक्के कंप्लीट झालेली आहे. पाच टक्के घरंही अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. त्यांचेही घरं कंप्लीट झाल्यानंतर त्या पाच टक्के सहा टक्के लोकांचे सुद्धा हप्ते जे शेवटचे राहिलेले ते पण त्यांना नगरपालिकेकडनं वितरित करण्यात येत आहे. आता प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट ओ याच्यामध्ये आत्तापर्यंत गेल्या तीन महिन्यामध्ये सर्वे करून नगरपालिकेनं एकशे चोवीस घरांचा एक डी पी आर आणि चौतीस घरांचा दुसरा डी पी आर असे दोन डी पी आर माननीय शासनाकडे आपण सबमिट केलेले आहे. एक नम्र आवाहन आहे, ज्यांना खरं स्वतःचं घर नाही आहे, पक्कं घर नाही आहे आणि जागा मात्र स्वतःची आहे, अशा सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे. ही एक चांगली संधी आहे आपल्याला स्वतःचं आपलं स्वप्नातलं घर साकार करण्यासाठी. आपले सगळे डॉक्युमेंट्स रेडी ठेवा, नगरपालिकेला अप्रोच व्हा. नगरपालिकेचे नंबर पण त्यासाठी आपण डिस्प्ले केलेले आहेत. नगरपालिकेचे तीन इंजिनियर या कामी आपण त्यांच्यावरती या कामासाठी आपण आयोजन नेमलेले आहेत. तर ज्यांना स्वतःचं घर नाही, नगरपालिका हद्दीमधल्या नागरिकांसाठी स्वतःचं घर नाही आणि जागा मात्र स्वतःची आहे, त्यांना ही एक चांगली संधी उपलब्ध आहे. दोन डी पी आर गेलेले आहेत, आता शेवटचा डी पी आर अजून एक पाठवायचा आहे. त्यामुळं आपलं आपण जर होऊन पुढे आलात, काही एका दुसरा कागद कमी असेल तर ते कंप्लायन्स करण्यासाठी आपण त्याला परत ग्रेस पिरियड देऊ. परंतु तुम्ही लाभार्थी म्हणून आपल्याकडे आलात, अप्रोच झालात तर आपला डी पी आरमध्ये समावेश होऊ शकतो आणि आपल्याला नगरपालिका च्या माध्यमातून शासनाचं जे केंद्र आणि राज्य शासनाचं अडीच लाख रुपयाचं अनुदान आहे ते आपल्यापर्यंत आम्हाला पोहोचवायला सोपस्कर होऊन जाईल. Thank you.